नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत दोन प्रकारची गिलक्याची भाजी. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये झटकीपट होऊन जाते आणि घरात काही साहित्य नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवू शकतात. तर मी इथे दोन प्रकारच्या भाज्या दाखवल्या आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल छान आपलं गरम होत आहे. तर मित्रांनो, तेल छान तापलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा राई छान असं तडतडू द्यायचं. आता ह्याच तेलामध्ये आपण छान असं कलर सुटण्यासाठी हळद एक चमचा टाकणार आहोत. हळद तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार टाका. तर मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि छान आता हळदीने आपल्या गिलक्याच्या भाजीला कलर सुटणार आहे. ते बघा, मी आता याच्यामध्ये स्वच्छ दोन पाण्याने गिलके धुवून घेतलेले आहे आणि गिलके ना थोडेसे जाडसरच ठेवायचे, छान असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. यामुळेच मी तेलामध्ये हळद टाकली मित्रांनो, याची काळजी घ्यायची कारण की हळदीचा एक वेगळाच कलर तेलामुळे सुटला जातो आणि एक नॅचरल पद्धतीने आपला कलर येतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो आता मी यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेली आहे, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेणार आहे. मित्रांनो, यामध्ये मी एक चमचा साखर ॲड करून घेणार आहे. साखर आपण चवीपुरती ॲड करणार आहोत, जेणेकरून थोडासा मिठास आणि भाजीला एक वेगळी चव निर्माण होऊन जाते. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, भाजीचा पहिला प्रकार झालेला आहे. तर तुम्ही जर तुम्हाला भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात आणि एक प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. तर मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे की अशा पद्धतीने एक सिंपल पद्धतीने आपण भाजी बनवलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी याचीच भाजीमध्ये थोडीशी अर्धी भाजी काढलेली आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ याचा छान असा बारीकसा कूट काढून घेतलेला आहे. शेंगदाणे आणि तीळ छान असे मी फ्राय करून घेतलेले होते आणि त्याचा कूट काढून घेतलेला आहे. आता हा कूट तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मिक्स करा. तर मित्रांनो, मी येथे दोन चमचा आहे ना शे शेंगदाण्याचा तिळीचा कूट ॲड आहे आणि छान अशी भरलेली गिलकी मी येथे माझी दोन मिनिटात तयार होऊन गेलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर अचानक पाहुणे आले, काही सुचलं नाही किंवा भाजी आपल्या अशा पद्धतीने केली असं तर त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आणि एक रिचनेसपणा भाजीला येऊन जाते आणि तुमचे दोन प्रकार तयार होऊन जातात. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली भाजी तयार झालेली आहे दुसऱ्या प्रकारामधली पण. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.